नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कच्चा लसूण खाण्याचे फायदे, ते आज आपण पाहूया. आपल्याला सर्वांना हे माहिती आहे की कच्चा लसूण खाण्याचे फायदे अनेक आहेत. कच्चा लसूण खाण्याचे महत्त्व. लसूण हा आपल्या स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचा मसाला आहे. लसूण केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर औषधी गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहे. विशेषतः कच्चा लसूण खाल्ल्यास शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे होतात. यात असलेले अलिसिन नावाचे घटक शरीराला बॅक्टेरिया, विषाणू आणि फंगसपासून संरक्षण करतात. आयुर्वेदात तर लसणाचा उपयोग अनेक आजारावर उपचार करण्यासाठी केला जातो. कच्चा लसूण खाल्ल्याने मिळणारे प्रमुख फायदे. कच्चा लसूण रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. लसूण रक्तवाहिन्या सैल करतो व रक्तप्रवाह सुरळीत ठेवतो, ज्यामुळे हायपरटेन्शन असलेल्या लोकांना फायदा होतो.
लसणामध्ये अलिसिन या घटकामुळे वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते आणि चांगले कोलेस्ट्रॉल HDL वाढते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. कच्चा लसूण नियमित खाल्ल्यास हृदय मजबूत राहते. तो रक्तात गुठळ्या होण्यापासून रोखतो आणि हृदय विकाराचा धोका कमी करतो. लसूण पचनक्रिया सुधारतो आणि आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियाची वाढ करतो. त्यामुळे अपचन, गॅस, फुगणे यांसारख्या त्रासात आराम मिळतो. लसणामध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म आहेत. कच्चा लसूण खाल्ल्यास किंवा गरम पाण्यासोबत घेतल्यास सर्दी, खोकला, घशात खवखव यामध्ये आराम मिळतो. कच्चा लसूण शरीरातील फॅट कमी करण्यास मदत करतो. तो मेटाबॉलिझम वाढवतो, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. कच्चा लसूण हा अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे. तो शरीरातील फ्री रॅडिकल्स नष्ट करतो व रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, ज्यामुळे शरीराला संसर्गापासून संरक्षण मिळते.
लसूण मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी उपयुक्त आहे. तो रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. अनेक संशोधनात असे दिसून आले आहे की लसणामध्ये असलेले सल्फर संयुग कर्करोग होण्याची शक्यता कमी करतात. विशेषतः पोटाचा व मोठ्या आतड्याचा कर्करोग. कच्चा लसूण खाण्यास त्वचेवरील मुरूम, फोड, संसर्ग कमी होतात. त्यात असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म त्वचा स्वच्छ ठेवतात. सकाळी उपाशीपोटी 1-2 लसणाच्या पाकळ्या पाण्यासोबत खाल्ल्यास सर्वोत्तम फायदा मिळतो. लसूण खाल्ल्यानंतर दुर्गंधी कमी करण्यासाठी कोथिंबीर किंवा पुदिन्याची पाने जास्त प्रमाणात लसूण खाल्ल्यास पोटात जळजळ, आम्लपित्त होऊ शकते, त्यामुळे मर्यादित खाणे. कच्चा लसूण हा निसर्गाने दिलेला एक उत्तम औषधीय घटक आहे. तो केवळ आपल्या जेवणाची चव वाढवत नाही, तर अनेक आजारांपासून संरक्षण देखील करतो. योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने सेवन केल्यास लसूण आपल्या आरोग्यासाठी अमृतासारखा आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.